Maya miracle kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण मस्तपैकी पिवळ्या बटाट्याची भाजी कशी बनवतात ते पाहणार आहोत आणि त्यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण पाहूया. इथेच मी चिरलेला कांदा, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, आले लसूण पेस्ट आणि शिजलेल्या बटाट्याच्या फोडी घेतलेल्या आहेत. गॅसवरती मी कढई चढवलेली आहे बघा आणि कढईमध्ये आपल्याला तेल सोडायचं आहे गरम होण्यासाठी. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मोहरी, जिरे आपल्याला टाकायचे आहेत बघा. मोहरी छान तडतडलेली आहे. त्यानंतर आपल्याला चिरलेली मिरचीही टाकायची आहे आणि ती परतून घ्यायची आहे. त्याचबरोबर मी उडदाची डाळही टाकलेली आहे, जेणेकरून बटाट्याच्या भाजीला छान अशी चव आणि सुगंध येईल. त्याचबरोबर मी इथे चिरलेला कांदाही टाकलेला आहे बघा आणि तो कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून घेत आहोत बघा. कांदा परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आहे आणि तीही तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट भाजल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हळद घालायची आहे आणि मग आपल्याला शिजलेल्या बटाट्याच्या फोडी तेलामध्ये सोडायच्या आहेत बघा. त्या फोडी आपल्याला या मसाल्यामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. जवळजवळ मिक्स झालेला आहे मसाला बटाट्याच्या भाजीमध्ये बघा. आणि वरूनच आपल्याला काय करायचं आहे, मीठ सोडायचं आहे आणि मीठ सोडल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती कोथिंबीर सोडायची आहे. आणि अशा रीतीने आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.